येथे वाढदिवस ठरला निष्ठावंताला न्यायचा राजकीय संकेत मिरज तालुक्यातील सलगरे येथे ज्येष्ठ नेते सुरेश बापू कोळेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि राजकीय चर्चांच्या पार्श्वभूमीवर साजरा करण्यात आला या वाढदिवसानिमित्त सर्वच प्रमुख राजकीय पक्षांचे नेते सरपंच उपसरपंच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती वाढदिवसासाठी जमलेल्या जनसमुदायामुळे परिसरात एक वेगळीच राजकीय चैतन्याची वातावरण निर्मिती झाली होती आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमात राजकीय जुगलबंदी स्पष्टपणे पाहायला मिळाली यावेळी अरंडोली जिल्हा परिषद गटातून विजय तात्या पाटील हे आपल्या सौभाग्यवधी सुजाताताई या पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत बोलताना त्यांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी जो पॅटर्न राबवण्यात आला तोच पॅटर्न जिल्हा परिषदेतही राबवावा त्याचबरोबर उमेदवारी आम्हाला मिळाली नसली तरीही तरीही चालेल पण कोणत्याही निष्ठावंताला द्या अशी स्पष्ट मागणी केली पडत्या काळात पक्षासोबत ठामपणे उभे राहिलेल्यांना न्याय द्या असे त्यांनी सांगितले विजय पाटील यांनी यावेळी काही दिला काळात आमदार स्टेजवर बसल्यानंतर त्या स्टेजसमोर गणपती न येऊ देणे राजकारण झाले याचीही दखल घेतली पाहिजे असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका केली दोन हजार नऊ पासून आतून बाहेरून काम केलं असं म्हणणाऱ्यांपेक्षा ज्याने रस्त्यावर उतरून काम केलं त्यांनाच न्याय मिळायला हवा असे मत त्यांनी स्पष्टपणे व्यक्त केले यामुळे निष्ठावंताला न्याय हा मुद्दा कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला सुरेश बापू कोळेकर यांनी आपल्या भाषणात संयमीपणे ठाम भूमिका मांडली आरक्षणातील बदलामुळे आपण थोडेसे मागे पडलो असलो तरी आपल्यासोबत प्रामाणिकपणे उभे राहणाऱ्यांना सहकाऱ्यांना त्यांनी जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला सर्व बाबींचा विचार करून योग्य आणि निष्ठावंत व्यक्तीला संधी द्यावी अशी अपेक्षा त्यांनी सुरेश भाऊ कोळेकर यांच्याकडे व्यक्त केली यावेळी बोलताना सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितले की सुरेश कोळेकर यांनी आजपर्यंत स्वतःसाठी काहीही मागितले नाही त्यामुळे वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता पूर्ण करण्याचे आश्वासन दिले अतिशय मोठे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करणारा नेता म्हणून त्यांनी सुरेश बापू कोळेकर यांचे कौतुक केले आणि बापू तुम्ही आधीच आमच्याकडे का आला नाहीत अशी खंतही व्यक्त केली या कार्यक्रमास पूर्व भागातील अनेक नेत्यांची उपस्थिती लाभली बेडकचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील खंडेराजुरीचे दिनकर भोसले वास्करप्पा शिंदे महेश महेशकुमार शिंदे पायाप्पावाडीचे सरपंच दीपक सावंत डोंगरवाडीचे सरपंच दादा शिंदे गंगाधर गव्हाणे दौलत कांबळे नेताजी गडदरे दादा धाडस सागर वडगावे अनिल कोरबू यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सुरेश बापू कोळेकर यांच्या वाढदिवसाने केवळ सामाजिक नव्हे तर राजकीय दृष्ट्याही नवे संकेत दिले असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये निष्ठावंताला न्याय हा पॅटर्न केंद्रस्थानी राहणार हे या कार्यक्रमातून स्पष्ट झाले आहे भाषण देतात भाषण करतात पण बापूंच्या कार्यक्रमाला यायचं वेळ मिळाला नसता कारण महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्यामध्ये महानगरच्या निवडणूक मध्ये एवढं बीजे आम्ही की आता अर्ज परत याचे दिवस उद्यापर्यंत हो आहेत त्यामुळं पण तरी पण एक बापूर मी प्रामाणिक सांगतो मी हृदयातून प्रेम करतो इथन नाही बापू इथन कार्य <laughs> करताय बापूला मग अशी बोलता बोलता बापू दहा वर्ष अगोदर का नाही भेटलास मला तू बर झालं असत ना हा आणि आत्ता भेटायचं लगेच म्हणायचं काय कस चालायचं मग आपलं मग अशी तात्यानं भाषण केलं कुठे गेलं तेवढ्या नव्हतं माझी पैसे सदस्य हा तात्यानं भाषण केलं की त्यांचं गाव आरेवाडी आहे आरेवाडीची गावची लोक आपल्या गावातून प्रस्थापित झाली जनतेची सेवा करायला लागली आणि त्या जनतेच्या सेवेला वाहून आपण सर्वजण त्याच्यावरती प्रेम करायला लागलो आपण त्याच समोर एक उदाहरण दिसतं आपणाला बाहेरचा असा कुठला असतं तर काय फरक पडत नाही आता मी पण बाहेरचाच आहे ना मी कुठं मिरज तालुक्यात माझं गाव आहे